नमस्कार मंडळी, आज आम्हाला आपलं गवत पण भिजलंय, हे बघा. वाऊस्तर नेऊस्तर तर गवत भिजलंय आपलं गवत काप. तर पाऊस सुरू झालाय, अचानकच आभाळ आलं आणि पाऊस सुरू झालाय, तुफान कॅमेऱ्यावर आलंय. तर पाहू कसा पाऊस किती आलाय, दाखवतो तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याला. अशा पद्धतीने आपलं पत्र पंगळत आहे. पावसाला स्पीड ना स्पीड. ऊन आहे, पाऊस आहे. अचानकच पाऊस सुरू झालाय राव. इकडं ऊन पडलंय आणि इकडं बघा पाऊस. एका ढगातूनच पाऊस सुरू झालाय. तर पाहू आता किती वेळ चालतोय पाऊस. गवत झाले, पाऊस थांबाना. आहे का तुमच्याकडं पाऊस? आमच्याकडं तर काय बाबा, या पाऊस म्हणजे एकदा उघडून जाय म्हणजे शेतातले तरी काम करता येते. गवत वगैरे झाले तर. आलाय पाऊस. हे ऊन पडलं इथं, ऊन ऊन उन्हातून पाऊस चालू आहे, चालू आहे झिम म्हणजे फास्ट बी. पत्र्याचा आवाज येत असेल तुम्हाला. अचानकच पाऊस आलाय, काही कळाना. उघडला पण पाऊस. पावसाला यायला टाइम आणि जायला टाइम कधीच नाही हो. तर सगळं गवत भिजलंय, अचानकच आभाळ फुटलंय. हे बघा पाऊस चालू आहे इकडं, झिम झिम. अचानक आभाळ फुटतंय, पावसाचं गणितच लागाना. अचानक येतोय म्हणजे ते सडाक्याचा पाऊस चालू आहे बा, सडाक्याचा येऊन जातोय, सडा टाकून जातोय. आपलं गवत पण भिजलंय, हे बघा. वाऊस्तर नेऊस्तर तर गवत भिजलंय आपलं गवत कापात चालू होतं इथं. तर काय राव, चला आता हे असंच घेऊन जावं लागेल. थोडंसं कापू बघू, अजून टाईम आहे. तर मस्तपैकी असा पाऊस होऊन गेलाय आणि ऊस पण भिजून गेलाय. चला तर मंडळी, मग भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करा राव, काय बघतात, करा की करा. चला भेटू.